नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापूर्वक स्वागत. मित्रांनो, प्रेम प्रेम म्हणजे प्रेरणा तुझी, म म्हणजे मन माझं. प्रेम म्हणजे प्रेरणा तुझी, मन माझं. कळत नाही ते कधी कोणाचं कोण होऊन जातं. नको नको म्हणताना कधी कोणावर प्रेम होऊन जातं. प्रत्येकाच्या मनात कोणालाही न सांगितलेली प्रेम कहाणी असते. जी व्यक्ती तुम्हाला सोबत असताना खूप हसवते, तीच व्यक्ती तुम्हाला सोबत नसताना खूप रडवते. अश्रू ही प्रेमाची मौन भाषा आहे. काही कारणामुळे अश्रू डोळ्यातून बाहेर येतात, याचा अर्थ तुम्ही अडचणीत आहात. पण कारण नसतानाही जेव्हा अश्रू येतात, याचा अर्थ तुम्ही प्रेमात आहात. प्रेमात आलेले अश्रू आणि लहान मुलाचे अश्रू दोन्ही सारखेच असतात, कारण दोघांनाही माहीत असतं की दुःख काय आहे, पण कोणाला सांगू शकत नाही. मित्रांनो, जीवनात कधीही अशा व्यक्तीशी प्रेम करू नका जी जगासाठी सुंदर असू शकेल, परंतु अशा व्यक्तीशी करा जी तुमचं जग सुंदर करून टाकेल. आयुष्य अशा व्यक्तीसोबत व्यतीत करा ज्यांना दुसरं काही नको, फक्त तुमचीच साथ हवी आहे. प्रेम म्हणजे गवताचं एक नाजूक पातं असतं, हृदयाला हृदयाशी जोडणारं एक पवित्र नातं असतं. हवेत ऑक्सिजन असतोच, पण माशाला पाण्यातलाच ऑक्सिजन हवा असतो. आपल्या सर्वांचं अगदी तसंच आहे, कारण आपल्या आजूबाजूला चांगल्या व्यक्ती असतातच, पण आपल्याला मात्र मनाला आवडणारी व्यक्तीच हवी असते. आपलं सुंदर दिसणं हे समोरील व्यक्तीला आकर्षित करू शकतं, मात्र आपलं शिस्तप्रिय बोलणं आणि वागणं हे त्यांच्या हृदयात स्थान मिळवू शकतं. मित्रांनो, मन गुंतायला वेळ लागत नाही, मन तुटायलाही वेळ लागत नाही. वेळ लागतो तो गुंतलेल्या मनाला आवरायला आणि तुटलेल्या मनाला सावरायला. हरवलेल्या वस्तूही सापडू शकतात, पण एकच गोष्ट अशी आहे की जी एकदा हातातून निसटली की कोणत्याही उपायाने पुन्हा मिळवू शकत नाही, आणि ती असते आपल्यावर जीवापाड प्रेम करणारी व्यक्ती.
खरं प्रेम म्हणजे भांडण करून परत जवळ येणं. खरं प्रेम म्हणजे एकही शब्द न उच्चारता भावना पोहोचणं. प्रेम म्हणजे समजली तर भावना, केली तर मस्ती, मांडला तर खेळ, ठेवला तर विश्वास, घेतला तर श्वास, रचला तर संसार आणि निभावलं तर जीवन. प्रेमाचे गणितच अवघड असते, जे सर्वांनाच सोडवता येत नाही. करणारे तर असतात सर्वजण, पण शेवटपर्यंत एखाद्याचंच टिकतं. प्रेमात कधीतरी टाइमपास करावा, पण टाइमपास म्हणून कधीच प्रेम करू नये.